माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर श्री परिणयजी फुके, आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले सह अन्य गणमान्य व्यक्तींनी केले नवनियुक्त आयएएस डॉक्टर पंकज पटले यांचे अभिनंदन. तिरोडा तालुक्यातील ग्राम ठाणेगाव व हल्ली मुक्काम तिरोडा येथे असलेले सेवानिवृत्त शिक्षक मनोहर पटले यांचे सुपुत्र डॉक्टर पंकज पटले यांनी आयएएस भारतीय प्रशासकीय सेवा परीक्षा उत्तीर्ण केली असून ते आयएएस अधिकारी बनण्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यांच्या निवडीबद्दल माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर श्री परिणयजी फुके, आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले, स्वानंदजी पारधी, जिल्हा परिषद सदस्य सौ तुमेश्वरीताई बघेले, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सौ माधुरीताई रहांगडाले, नितीनजी पराते, अमोलजी तितीरमारे सह अन्य गणमान्य व्यक्तींनी डॉक्टर पंकज पटले यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांना शुभेच्छा देत त्यांचे अभिनंदन केले.